ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
केंद्रीय मंत्री पदाबद्दल सुनेत्रा पवार यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने सुनेत्रा पवार यांना राज्यसभेवर खासदार करण्याचा निर्णय घेतल्यानंतर आता केंद्रातील मोदी सरकारमध्ये अजित पवार यांच्या वाट्याला आलेल्या राज्यमंत्रीपदाबद्दल सुनेत्रा पवार यांना विचारले असता त्यांनी थेट मंत्रिपदाबद्दल मोठे वक्तव्य केलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणाले आहेत सुनेत्रा अजित पवार.
आपल्याला माहिती आहे की बारामती मतदारसंघामध्ये लोकसभेसाठी प्रचार करत असताना अनेक गोष्टींचा मला ज्या ज्या मतदारसंघामध्ये फिरत असताना अनेक गोष्टी जाणवल्या आणि आपल्याला माहिती आहे की बारामती मतदारसंघामध्ये माझे एकच ध्येय होतं की बारामती विधानसभा मतदारसंघासारखाच विकास इतर तालुक्यातल्या मतदारसंघामध्ये करण्यासाठी माझा नेहमीच प्रयत्न असणार आहे आणि इथून पुढच्या काळातही त्या पद्धतीने काम करण्यासाठी मला माझी जनता बळ देईल यावर माझा विश्वास आहे.
राज्यमंत्री, केंद्रात मंत्री व्हायला आवडेल?
नक्कीच, कुठलीही चांगली काम करण्याची संधी असेल तर आपण त्या संधीचं सोनं करण्यासाठी माझे नक्कीच प्रयत्न असतील.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये देशातील त्यांच्या सहकारी मित्रपक्षांना अनेक खात्यांचे मंत्रिपद देण्यात आले. यामध्ये महाराष्ट्रातून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला देखील एक राज्यमंत्रीपद देण्यात आले. पण शपथविधी सोहळ्यावेळी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने या पदावर नकार दिला असला तरी यानंतर घडलेल्या राजकीय घडामोडीनंतर अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना थेट राज्यसभेवर पाठवून केंद्रीय राज्यमंत्रीपद देण्यात येणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर या संदर्भात त्यांना विचारले असता त्यांनी मोठे वक्तव्य केलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.